आम्ही चाललो ह्या चंद्रभागेवर दर्शन घ्यायला आणि आंघोळ करायला. चला तुम्ही पण आमच्यासोबत येऊन या चंद्रभागेचं दर्शन घ्या आणि आंघोळ करा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. तर चला तर मग ह्या चंद्रभागेवर.
हो, हा का हातातच आहे ना.
आम्ही जिथे थांबलेलो ना तिथून ही नदी जाण्यासाठी अगदी जवळच होती, त्याच्यामुळं आम्ही पायी पायीच निघालो. आणि रस्त्याला चालत चालत असताना आम्ही ह्या जुन्या इमारतींचं निरीक्षण करत करत चाललेलो, कारण ह्या इमारती अगदीच अशा आपलं लक्ष वेधून घेत होत्या. खूप जुन्या आणि छान अशा ह्या इमारती अजूनही टिकून आहेत. आणि आता बांधकाम आहे अगदीच असं मस्त आहे. जरा पुढे गेलो आणि तिथे आम्हाला हे मंदिर लागलं. हे मंदिर अतिशय असं रेखीव असं होतं आणि आम्ही तिथे गेलो तेव्हा एवढी काही गर्दी जास्त नव्हती आणि मंदिरं पण अगदीच खूप असे होते. पण आम्हाला उशीर झाल्यामुळे आम्ही काही आता ह्यावेळेस मंदिरांच्यात गेलो नाही. फक्त चंद्रभागेचं दर्शन घेतलं, आंघोळ केलं आणि निघालो. आणि बघू शकता का आजूबाजूला किती छान अशी मंदिर आहेत आणि प्रसन्न अगदी तिथे वाटत होतं.
चंद्रभागा नदी ना, मी इंद्रायणी इंद्रायणी बोलते मला कसं काय.
पैसे आंघोळ झाल्यावर घ्यायचे. हा वटी सवाई असं धर बाळा, थांब, असं धर. आता पांडुरंगा हिरो सौभाग्याचं वाण असतं, तिथं नदीला सोडायचं ना आंघोळीला बसायचं.
आणि ही काय करू आता हे?
हॅलो. दे. ए भाऊ, थांब ना.
अंगो मॅडम, पाणी टाका सरांच्या अंगावर, सरांच्या अंगावर टाका ना.
आता मी इथे चंद्रभागेमध्ये आंघोळीसाठी आलेलो आहेत आणि सध्या मी बघा नदीमध्ये उभी आहे आणि माझी मुलं आहेत आणि माझे भाचे आहेत आणि हे मामा आहेत आणि सगळे लोक भाविक असे मस्त हे करतायत आणि इकडचा परिसर बघा किती छान आहे.
नाही तरी सवयच वाटते तुला.
आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही चंद्रभागेचं दर्शन घ्या.
माऊली आईच्या नावानं दान करा, माऊली वडिलांच्या नावानं दान करा, सासू सासऱ्यांच्या नावानं दान करा. आपल्या मुलाबाळाच्या पाठीमागची वेडापिडा दोष नाहीशी करा. आपल्या मुलाबाळाच्या पाठीमागचे दोष वेडापिडा नाहीशी करा. माऊली या ठिकाणी दानधर्म करा. माऊली या ठिकाणी दानधर्म करून चला.
आणि इथे तुम्ही बघू शकता का मला खोल पाण्यात जाण्याचा मोह काही आवरला नाही आणि खोल पाण्यात जाऊन मी एक डुबकी मारून बाहेर निघाली. आणि जेव्हा मी डुबकी मारून बाहेर निघाली ना, तेव्हा थोडं पुढं गेल्यानंतर तिथे एक आजी हरिपाठ म्हणत होत्या. साक्षात त्यांचे ते अभंग होते, ते विठ्ठलाच्या मुखातूनच बाहेर पडत होते असे वाटत होते. तुम्ही ते लक्षपूर्वक ऐका.
खारी आत्मा जीव शिव समान, वाया ते दुर्गम न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला घने दाट. हरिमुखे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण आहे सार निर्गुण आहे सार, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अवगुण, हरी न म्हणे व्यर्थ जावे. आहेत निराकार नाही जाकार, जिथून चराचर हरिशी भजे. ज्ञानदेव.